नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्टँडवरती आलेले आहे मी. अगदी नऊ साडेनऊचं टायमिंग आहे, पण ऊन खूप जास्त आहे. मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघी निघालो आहे सांगलीहून इस्लामपूर या ठिकाणी, कारण आमचं यावर्षीचं पहिलं गेट टुगेदर आहे. आणि कृष्णामाईचा थोडासा मी तुम्हाला व्ह्यू दाखवत आहे, खूप सुंदर असा. आणि आता आम्ही पोचलो आहे इस्लामपूर साखराळे या ठिकाणी आणि ऊन बघू शकता प्रचंड असं आहे. थोडंसं आम्ही सेल्फी वगैरे काढायचं चाललं आहे. तर संगीता न्यायला आली आम्हाला, कारण आम्हाला जिच्या घरी जायचं होतं ना तर ते लवकर सापडत नव्हतं. आणि इथं ना सविताच्या छान अशा भाकरी चाललेल्या आहेत. थोडंसं आम्ही उन्हामधून आल्यानंतर हातपाय धुतल्यानंतर आम्हाला पन्हं दिलं गेलं. आणि हा आहे नॉनव्हेज मेनू आणि हा माझा स्पेशल व्हेज मेनू. तर खूप सुंदर असं जेवण सवितानी बनवलेलं आणि आम्ही सगळ्याजणी जमलेलो. आमची पंगत छान अशी जमलेली आहे आणि भरपूर गप्पा टप्पा करत आमचं जेवण छान सुग्रास जेवण चाललेलं आहे. माझी व्हेज थाळी तर खूप भन्नाट अशी होती, मस्त.
आणि टोपणा डब्यात टोपण आणलं.
gettogether झालंय आत्ता आणि मस्त छान असे उखाणे घेतलेत सगळ्यांनी.
अगं
गेट टुगेदरच्या दिवशी उखाणे घेतलेत.
मी एक मोठा उखाणा घेणार आहे.
हा एक आजचा दिवस मस्त आहे.
हो चालेल चालेल.
चालू
थांब थांब थांब.
वन टू थ्री
स्टार्ट.
स्टार्ट.
रुंजून जुन्यात बसले जिन्यात, कुंचोळी अंगात, गुलाल भांगात, लवंग मुठीत, जायफळ वटीत, गेले कचेरीच्या दारी, कचेरीतून घेतली किल्ली, उघडली खोली, खोलीत खोल खोलीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा, चंद्रभागेच्या काय काय परी, रुपवत गेला पाटलाच्या दारी, पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकटाचं, हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाच्या खाली गुलालाची पुडी, उपेंद्र चव्हाणांच्या जीवावर घालते मंगळसूत्राची जोडी.
मस्त. मैत्रिणींनी कट करण्यासाठी केकसुद्धा आणलेला होता आणि ही मैत्रीण आमची उमा, तर हिनं छान अशी एक नाटिका एकांकिका सादर केली आहे. त्याचा व्हिडिओ तुम्हाला अगोदर आलेला आहे, तो पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि हे सविताच्या मुलीनं बनवलेलं झुंबर आहे, तर ते सुद्धा मी थोडंसं कॅप्चर केलं आहे. आणि आता आमचं सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर थोडंसं फोटो सेशन.
चला असू दे.
काय डोक्यावर पदर घ्यायची लई क्रेज आले ह्यांना बरं का.
नाही काय किती वेळ थांबतेस काय उगाच, आणि म्हणजे सगळं ठरवून गेल्यासारखं फोटो भेटले.
होय, डोक्यावर पदर घ्यायची क्रेज जास्त घेतले ह्यांनी.
लांब लांब बाजूला काढणार. इथं बस.
ए, मी
नाही नाही, अगं बस की उमा, बस की.
ए, घे की तिला तिचं घे की व्हिडिओ.
ए सवे, मला पिशवी दे की. देतो देतो.
तिनं धरला आपला आपला
लावून लावून बाजूला काढणार. नाही म्हणजे मला काय वाटलं लावून लावून अशी बाजू.
मी बसा म्हणलं होतं.
आणि अजून तुला तीळ द्यायचं आहे. चल तिथं गपगुमान, तोंड बंद कर, बोल नको. या नंतर कोण येते नंतर मी तिला पुढच्या वर्षी आता यायची.
शेंगा झाल्या का ग काढून?
झाले झाले.
मस्त फोटो काढतात.
तुला लय मिस केलं बरं.
अगं सगळं सांगतोय काय सगळीकडे हे झालं, पण आले बघ, तोंड बघायला मिळाली, हे नशीब माझं किती मोठं.
आणि कोण राहिलं झालं? बरं, हे हिचं राहिलं फोटो.
आल्यानं आता म्हणणार आहे मी दुसरीकडे कुठं तर गेली की लगेच तोंड वाकडं होतं, घरातून बाहेर आलं नाही.
फोटो राहिलाय तिचा.
आज कशी
या बॉक्समध्ये काय आहे? अनबॉक्स होतंय आता. काय आहे बघूया ह्याच्यामध्ये.
अनबॉक्सिंग करूया, unboxing.
Unboxing.
पाणी पिल्यावर बरं वाटलं बाई.
What is this in it?
आमच्या तिथं आहे की
Unbox व्हायला लागलेलं आहे. बघूया काय आहे बॉक्समध्ये. हा, काहीतरी छानच आहे. मस्त आहे. एक काढ बघूया.
लयच दोघांनी छान केलाय कार्यक्रम.
भारी आहे, छान आहे, एकदम जोरात आहे कार्यक्रम.
तर महिने जरा दोन दिवस थांबायचं.
मग आणि काय होतं?
होय,
फुलं टाकायची
शेवट काय?
छान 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 छान. वा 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 वा. गेट टुगेदरला गेट टुगेदरला चार चांद लाग. ए माझं
ए राजश्रीला जरा सगळ्यात मोठी दिल्या बरं का.
का ग?
का ग?
का ग म्हणजे मला त्या एकातली एक मिळाली नाही.
एकच मोठी म्हणजे त्यातली सा सातवी मिळाली नाही ग, म्हणलं असू दे.
बघा, सगळ्यात मोठी मला दिली.
हा? त्यातली मिळालीच नाही मग म्हणलं असो.
बरं झालं, छान आहे. बांगड्या ताट आहे त्याला.
का कसला
स्पेशल गिफ्ट आहे.
नाही आज जरा अजून यायच्या बाहेर आलोय.
सगळ्यांचे हात दिसू देत ग.
हा, असा असा गोल करा ग.
राजेश, संगीता, तुझा हात.
चालतंय चालतंय.
हे मध्ये करंट ठेव कुंकवाचा.
तुला नाही घेतलास काय?
शॉर्ट शर्ट्स घे.
तुला घेतलंस काय?
कसलं भारी गिफ्ट आहे, मस्त एकदम.
ए, हे टाक ग फोटो.
हा, एकच नंबर. ओके, झालंय मॅडम. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचं गेट टुगेदर एकदम छान आणि एकदम मस्त मेमोरेबल असं झालंय. फोटो सेशन वगैरे झालंय आणि स्टे ट्यून कनेक्ट राहा सगळ्यांनी.
होय होय.
आणि ही ही हिच्यावर आम्ही सगळे नाराज झाले कारण ही शेवटला आली.
No no sorry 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 sorry.
चला, अगदी जवळच वर्षाचं घर होतं, तर तिनं आम्हाला घरचे पांढरे तीळ आणि शेंगा असा वानोळा दिला मैत्रिणींना. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये.